श्री क्षेत्र नारायणपूर येथील नारायण महाराज यांचं निधन, वयाच्या पंच्याऐंशी वर्षी घेतला अखेरचा श्वास. पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणपूर येथील नारायण महाराज यांचे वृद्धपकाळाने झाले दुःखद निधन. सोमवारी रात्री अकराच्या सुमारास त्यांनी घेतला अखेरचा श्वास. वृद्धकाळाने नारायण महाराज यांचं निधन झालं असून ते पंच्याऐंशी वर्षाचे होते. नारायणपूर येथील दत्त मंदिरात नारायण महाराज यांचे वास्तव्य होते. नारायणपूरला एकमुखी दत्त मंदिर असून तेथेच ते राहावयालाही होते. दुपारी चार वाजता पार पडणार अंत्यसंस्कार. भाविकांचे श्रद्धास्थान परमपूज्य श्री सद्गुरू नारायण महाराज हे अण्णा या नावाने ओळखले जायचे. राज्यभरात त्यांचा मोठा शिष्यवर्ग आहे. नारायण महाराजांचं पार्थिव सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत अंत्यदर्शनासाठी नारायणपूर येथील मंदिरात ठेवण्यात येणार आहे. तर दुपारी चार वाजता नारायणपूर येथील यज्ञकुंडाजवळ पार्थिवावर अंत्यसंस्कार होतील. नारायण महाराज यांच्या जाण्याने भाविकांच्या मध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. नारायण महाराज हे विविध सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असायचे. सामुदायिक विवाह सोहळ्याला त्यांनी सातत्याने प्रोत्साहन दिले. गावोगावी आपल्या शिष्यांच्या माध्यमातून त्यांनी व्यसनमुक्ती चळवळ, सामुदायिक शेती आणि श्रमदानाचे उपक्रम राबवलेले आहेत. नारायण महाराजांनी भारतातील चार दिशांना चार दत्तधाम बांधले. त्यापैकीच एक नारायणपूर असून नारायण महाराज यांचं अंत्यदर्शन मंगळवारी दुपारी दोन पर्यंत श्री क्षेत्र नारायणपूर येथे घेता येणार आहे. सायंकाळी चारला त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होतील. श्रद्धास्थान परमपूज्य विश्वचैतन्य श्री सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांना केपी न्यूजच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.